नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बहात्तरी पार करणारे bhimrao dhonde त्यांना आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघाचा पुन्हा एकदा आमदार व्हायचा आहे. आत्तापर्यंत आमदारकी लाटलेली आहेच. तिथल्या मतदारसंघातले लोक सांगतात की भीमराव धोंडेंच्या अनेक संस्था आहेत, गाव तिथं संस्था आहे. मग गाव तिथं संस्था उभा करून शिक्षणाचा स्तर उंचवायचा आहे, काही कुटुंबाची घरं चालवायची आहेत, काहींना नोकऱ्या द्यायच्या आहेत, की याच्या व्यतिरिक्त यापेक्षा सगळं उलटं करायचं आहे, असा हेतू भीमराव धोंडेंचा संस्था उभा करण्यामागचा आहे का? संस्था उभा करायच्या, मतांची बेरीज उभा करायची, मतांचे गट्टे तयार करायचे, संस्था उभा करून तिथल्या कर्मचाऱ्यांना आपल्या सोयीनुसार वापरायचं, मतदान आपल्या सोयीनुसार करायला लावायचं, एखाद्या पक्षाची कुठल्या भूमिका घ्यायची असेल तर संस्थेच्या प्राध्यापकाकडून सर्व कर्मचाऱ्यांना पत्र काढलं जातं की अमुक अमुक पक्षाला आपल्याला सगळ्यांना मिळून मदत करायची आहे आणि सर्व कुटुंबियांनी, सर्व त्यांच्या संपर्कातल्या नातेवाईकांनी त्याच पक्षाला सहकार्य करायचं आहे, अशा प्रकारचे फतवे काढले जातात. संस्था उभा करायची मी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी नाही, तर तिथून आर्थिक स्रोत मिळवण्यासाठी. भीमराव धोंडेंच्या संस्थेवर कर्मचाऱ्यांना घ्यायचं झालं तर वीस वीस तीस तीस लाख रुपये घेतले जातात. त्या कर्मचाऱ्यांना दोन दोन तीन तीन वर्ष फुकट राबवून घेतलं जातं. त्याच्यानंतर शासनाचा पगार सुरू झाला की पुन्हा त्याला पगार द्यायची, त्यातूनही हप्ते काढून घ्यायचे. शिक्षणाचा स्तर वाढवायचाच नाही तर शिक्षणामधून पैसे कमवायचे, अशा प्रकारची रणनीती भीमराव धोंडेंची आणि त्यांच्या कुटुंबियांची राहिलेली आहे. संस्थेमध्ये काय नेमके काळे बाजार चाललेले आहेत या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक समोर येता येणार असल्याचं बोललं जात आहे. मला अनेक शेकडो फोन आहेत की सर असं झालेलं आहे, सर तसं झालेलं आहे. अनेक महिलांचे फोन आहेत की सर आमच्यासोबत सुद्धा काही गैरप्रकार झालेला आहेत, आम्ही सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. मला जाणीवपूर्वक आणि मजबुरीने या सगळ्या गोष्टी मांडाव्या लागत आहेत. मी समजू शकलो असतो, समाज समजू शकला असता, एखादा सामान्य माणूस आहे आणि त्याच्याकडून अशा प्रकारची वागणूक मिळते, अशा प्रकारच्या चुका होत आहेत. एका विधानसभा मतदारसंघामधला तुम्ही आमदार असताना सभागृहामध्ये तुमची बाजू किंवा मग समाजाचा आवाज त्या ठिकाणी मांडत असताना तुमच्याकडून समाजाच्या काही अपेक्षा आहेत. तुम्ही वैयक्तिक असाल तर त्याबद्दल आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आहे. मात्र तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये जाणार असाल, लोकप्रतिनिधी म्हणून समाजाचे प्रश्न सोडवणार असाल तर तुम्ही वैयक्तिक राहत नाहीत, तुम्ही सर्वांचे मिळून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असता. तुमच्याकडून तिथल्या समाजाच्या आणि तिथल्या मतदारांच्या फार मोठ्या अपेक्षा असतात. तुम्ही ज्या काही गोष्टी करतायत ना त्याचा वाईट परिणाम होऊ नये याची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. एखादी चूक तुमची होऊ शकते, मात्र वारंवार तीच चूक आणि गांभीर्यानं जाणीवपूर्वक तशाच प्रकारची चूक करणे हे फार मोठ्या मगरुरीचं लक्षण आहे. पैसा, संपत्ती, पद, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी वापरता येतात आणि कोणालाही दाबता येतं, पायदळी तुडवता येतं, अशा प्रकारचा भ्रम, अशा प्रकारची रणनीती भीमराव धोंडेंनी आखलेली आहे. त्या महिलेनं सांगितलं की पद, प्रतिष्ठा, राजकीय ताकद आणि या सगळ्या पोटी मला मोठ्या प्रमाणावर त्रास देण्यात आलेला आहे. एखादी तक्रार झाली आणि त्या तक्रारीमधली महिला आरोपीला अटक करण्यासाठी एखादा लोकप्रतिनिधी तासन तास पोलीस ठाण्यामध्ये बसून राहत असेल, आपल्या वरिष्ठांकडून फोन फिरवायला लावत असेल, आपल्या ज्येष्ठ नेत्यांकडून फोन फिरायला लावत असेल, दबाव आणायला लावत असेल, तर त्या घटनेमागचं गांभीर्य, त्याच्या मागची दाहकता, त्याच्या मागची दहशत ही आम्ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की किती मोठा हा प्रकार आहे. मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की ही साधी बाब नाही आहे, एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी ही बाब आहे. मी जे काही बोलतोय हे माझ्यासाठी फार काही सोपं नाही आहे, मात्र मी मजबुरीनं आणि समाजाचं माझं काहीतरी देणं लागतंय म्हणून मी बोलतोय. या सगळ्या गोष्टी मी फार जवळून पाहिलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा जवळून पाहतोय. सूत्रांच्या मदतीने जी काही माहिती मिळते ना ती अत्यंत धक्कादायक आहे. आणि म्हणून मी सांगितलं की संस्था कशासाठी उभा करायच्यात, संस्था उभा करायच्यात शिक्षणाचा स्तर वाढवण्यासाठी नाही आहे. संस्था उभा करायच्या आर्थिक स्रोत वाढावा, संस्था उभा करायच्या तिथून व्यवसाय मोठ्या प्रमाणावर करता यावा, संस्था उभारायच्या तिथून आपले आयुष्य आराम पुरवले जाऊ शकतात, आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा तिथून पुरवल्या जाऊ शकतात. मी समजून घ्या मी काय बोलतोय, माझ्या पाठीमागे बोलण्याचा वेगळा अर्थसुद्धा होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींसाठी संस्था उभारायच्यात, अनेक प्रकारचे बेनिफिट्स, अनेक प्रकारचे तिथून जे तुम्हाला फायदे आहेत ते घ्यायचेत, यासाठी संस्था उभारायच्यात. म्हणजे तुम्ही शिक्षण महर्षी होऊ शकता असं अजिबात नाही आहे. तुम्ही ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत ना त्या गोष्टी माफीच्या लायक नाही आहेत. तरीसुद्धा तुम्ही कोणत्या तोंडाने लोकांमध्ये जातायत याचा फार मोठा मला असा भला मोठा प्रश्न पडलेला आहे. लोक तुम्हाला कसे काय स्वीकारतात? आम्ही पाहतोय चार लोक तुमच्याकडे नाईलाजानं येत आहेत, जे तुमच्या संस्थेवर कामाला आहेत त्यांना मजबुरीने तुमच्यासोबत त्या ठिकाणी यावं लागतं आहे. मात्र तुम्हाला कुणीही गावामध्ये उभा करत नाही अशी सगळी परिस्थिती आहे. आणि मला वाटतं लोकांनी गावामध्ये उभाच का करावं तुम्हाला?
तुम्ही काही धुतल्या तांदळाचे आहेत का? तुम्ही काही एखादा ब्रह्मचारी आहात का? तुम्ही काही एखादा दैवी शक्ती असणारा माणूस आहेत का? अजिबात नाही. तुम्ही माणूस असताना माणसाने कशा प्रकारे आयुष्य जगण्याचा गैरफायदा घ्यायचा याचा उच्चांक भीमराव धोंडेंनी गाठलेला आहे आणि पूर्णपणे पार केलेला आहे. या सगळ्या गोष्टी तिथल्या सामान्य नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे. संस्था उभारून त्यांनी कुठल्याही कुटुंबाची काहीही उदरनिर्वाहाची भूमिका निभावलेली नाही. त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या आर्थिक स्तर वाढावा, म्हणजे तिथल्या कुठल्याही कर्मचाऱ्यांचं घर चालावं अशा प्रकारची कुठलीही त्यांची भूमिका नाही आहे, कुठलीही तिथली त्यांची इच्छा नाही आहे. मात्र त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपला आर्थिक स्तर वाढावा, आपले अनेक फायदे त्या ठिकाणी येऊन व्हावेत अशा प्रकारची प्रबळ इच्छा ही भीमराव धोंडेंची आहे आणि त्यासाठी संस्था उभारल्यात. वर्षानुवर्ष सत्तेमध्ये राहता येईल, वर्षानुवर्ष. मी मागच्या अनेक दिवसांपासून म्हणत आहे की इथले राजकारणी जे आहेत त्यांना वाटतं की मी जरी मला चालता नाही आलं तर उचलून कोणीतरी घ्यावं आणि जावं सभागृहामध्ये, तिथं मला बोलता यावं, तरीसुद्धा मला आमदार व्हायची इच्छा आहे. बहात्तरी पार करून टाकली आहे भीमराव धोंडेंनी, तरी तुम्हाला आमदार व्हायचं आहे. कशासाठी? आयुष्य आराम, पैसा, मुंबई, पुणे, दिल्ली, वेगवेगळ्या hotels, luxury cars, luxury rooms आणि सगळ्या सोयीसुविधा कोणाच्या जीवावर? तिथल्या मतदारांच्या आणि मतदारसंघामधल्या लोकांच्या, संस्थेच्या जीवावर, संस्थेमधल्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर. या सगळ्या गोष्टी तुम्ही उपभोगताय हे अजिबात विसरता कामा नये कुणी तिथल्या मतदारसंघामधल्या सामान्य नागरिकांनी. तुम्ही ज्यांना मतदान करताय त्यांना सभागृहामध्ये पाठवतायत ना, तर त्या मतांच्या जोरावर हे अय्याशी करतायत. तुम्ही जे मतदान करून त्यांना पाठवतायत ना, ते मतं तुमचे धुळीला मिसळतात. सभागृहामध्ये जाऊन मतदारसंघाचा विकास, तिथल्या सामान्य नागरिकांचा विकास, तिथल्या शोषित पीडितांचा विकास, शोषित पीडितांच्या विकासाबद्दल तर बोलायलाच नको, हेच शोषित पीडितांवर अत्याचार अन्याय करतायत आणि त्या शोषित पीडितांना न्याय देण्याचं काम इथून पुढे मराठी महाराष्ट्र आणि तिथल्या मतदारसंघामधल्या लोकांचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी मांडायच्या आहेत. सभागृहामध्ये अशा लोकांना पाठवा की ते तिथल्या लोकांचे न्याय हक्काचे प्रश्न मांडतील, तिथल्या लोकांच्या सोयीसुविधांचे प्रश्न मांडतील, तिथल्या लोकांच्या शिक्षण स्तराचे प्रश्न मांडतील, तिथल्या लोकांचं आरोग्य टिकून राहावं यासाठीचे प्रयत्न मांडतील, तिथल्या लोकांच्या हाताला काम मिळावं, त्यांचं कुटुंब चालावं यासाठीचे प्रयत्न मांडतील, प्रश्न मांडतील. अशा लोकांना त्या ठिकाणाहून निवडून द्या. कुठल्याही थोतांड भीमराव धोंडेसारख्या लोकांना निवडून देऊ नका. त्यांनी फक्त आणि फक्त संस्था उभारून स्वतःचं घर भरलेलं आहे, स्वतःच्या संस्था उभारून अय्याशी केलेली आहे. याच्या पलीकडं वेगळं आणखी काहीतरी पुढं भविष्यामध्ये मी मांडणार आहे. आत्ता इथेच थांबतोय. आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या.
भीमराव धोंडेंच्या लाभार्थ्यांनी तिथं थोत्तांड आणि कसल्याही बनावट जबरदस्ती करायला लावलेल्या कॉमेंट अजिबात करू नका. त्याने Marathi Maharashtra आणि संग्राम धनवेंना काहीही फरक पडणार नाही. तुम्ही त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडा, त्या भ्रमामधून बाहेर पडा. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला काहीतरी बेनिफिट मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.